डोंगरामागून उगवलेला तो सूर्य, त्याच्या त्या पहिल्या किरणाने आकाश जणू काही सोन्याचं झाले. इथे वारा शांत आहे, पण त्यात एक गूढ शांतता आहे. चारही बाजूला हिरवाई, झाडं आणि त्या डोंगरांची ओळ. या सगळ्या निसर्गाच्या सानिध्यात डोंगराच्या अगदी माथ्यावर बसलेली ही एक छोटीशी वस्ती, जणू निसर्गाने स्वतःच्या हाताने ठेवलेला एक सुंदर ठेवा. ड्रोनमधून दिसणारी ही संपूर्ण वस्ती छोटी असली तरी मातीशी जोडलेलं तिचं प्रत्येक घर एक वेगळीच ओळख ठेवतं. गाईचं दूध काढणं ही इथली पहिली सकाळची कामं. ताजं दूध घरात वापरलं जातं आणि उरलेलं गावाजवळच्या बाजारात पाठवलं जातं. सकाळी म्हशींना रानात चरायला सोडणं ही इथली रोजची जीवनशैली. दूध व्यवसाय हीच इथल्या लोकांची मुख्य कमाई आणि त्यांच्या जगण्याचा मोठा आधार. डोंगराच्या उतारावर असलेले हे साधे गोठे कष्ट आणि साधेपणाचं खरं चित्र दाखवतात. इथं प्रत्येक गोष्ट हातानं, मेहनतीनं केली जाते. घराभोवती फिरणारी कोंबडी आणि तिची पिल्लं इथल्या कुटुंबांच्या लहान सहान गरजा पूर्ण करतात. स्थानिक लोक सांगतात, डोंगरावरचं जीवन कठीण आहे पण शांत आहे. गुरं, रान आणि हवामान यावर त्यांचं सगळं जगणं चालतं.
माझ्या आधी आमची ही वस्ती किमान 300 वर्षापूर्वी वसलेली आहे.
जरी आज आमची मुलगी प्राध्यापक आहे तरी इथं येऊन शेणाच्या पाठी डोक्यावर घेऊन टाकतीच ती. डॉक्टर आहे तरी घरी येऊन काहीतरी थोडंसं गाईचं गुराचं तरी थोडं तरी करतीच. इंजिनियर असोत, आज इंजिनियर मुलं भात बी कापतात आमची इथं येऊन.
मी पुण्याला काम धंद्याला आहे. धंदा करून मी गावाकडं जे पूर्वी आमच्या आजोबा वडिलांपासून जी शेतीची परंपरा चालत आलेली आहे त्यांचा आदर्श घेऊन मी आपलं गावाला येऊन जाऊन शेती करतोय. प्लस म्हणजे निसर्गाच्या ह्याच्यात असल्यामुळं आम्ही 200-300 झाडं पण लावलेली आहेत आंब्याची.
शहरात लोक तांदूळ सहज मिळवतात, पण इथं त्या प्रत्येक दाण्यामागे असतो एक दिवसाचा नाही तर कितीतरी महिन्यांचे कष्ट. खारवड्याच्या व्यवस्थित आधुनिक सुविधा कमी असतील, पण निसर्ग, साधेपणा आणि कष्टावर जगणारं खऱ्या भारताचं रूप आजही तसंच राहिलं आहे.